नमस्कार, स्वागत आहे तुमचं सगळ्यांचं आपल्या रायगड कट्टा चॅनलमध्ये. तुम्ही बघू शकताय आज मी या सीझनची सगळ्यात फेवरेट भाजी बनवली आहे. बघा, छान चिवड्यासारखी भाजी झाली आहे. तर आज मी कोकण स्पेशल कुयरीची भाजी बनवली आहे. हा बघा, हा मी छोटा फणस आणला होता भाजीकरता. भाजीचा जो फणस असतो छोटा, तो फणस आहे हा. आत्ता या सीझनमध्ये असे छोटे छोटे फणस खूप मोठ्या प्रमाणात मार्केटमध्ये आपल्याला बघायला मिळतात. तर ह्या अशा छोट्या फणसाची भाजी केली जाते. सगळ्यात आधी या फणसाचे दोन भाग केले आणि त्यानंतर असे गोल आकारामध्ये छोटे छोटे तुकडे करून घेतले. हे बघा या पद्धतीने. तर खाली बघू शकताय ताटात किती चीक पडलं आहे ते. छोटा फणस जो आहे त्याला जरा चीक जास्त असतं, त्यामुळे तुम्ही जेव्हा कधी असा फणस आणाल आणि कापायला घ्याल त्यावेळेस जे काय तुम्ही साहित्य वापराल कापण्यासाठी, सुरी असेल किंवा विळी असेल, तर त्याला आधी तेल लावून घ्यायचं, हाताला पण तेल लावून घ्यायचं, म्हणजे तो चीक जो आहे तो आपल्या हाताला जास्त चिकटत नाही. तर हा एक पीस मी तुम्हाला दाखवते. हे बघा, बाहेरचं हे जे आवरण आहे ते आपल्याला काढून टाकायचं आहे आणि त्यातला आतला जो हा भाग आहे तो आपल्याला घ्यायचा असतो. तर असे त्या आतल्या भागाचे छोटे छोटे तुकडे केले आहेत. तर ह्याला कुयरी बोललं जातं आणि ह्याच कुयरीची आज आपण भाजी बनवतोय. ही जी आतली कुयरी आहे त्याचे असे छोटे छोटे पीसेस करायचे, तुकडे करायचे आणि पाण्यामध्ये टाकायचे. तर चिकट असल्यामुळे हे बघा लगेच ते लाल पडतं. तर या पाण्यामध्ये थोडंसं मीठ टाकायचं, म्हणजे मग ते जास्त काळे पडत नाहीत. तर इथे आपली सगळी कुयरी काढून झालेली आहे, पाण्यात ठेवली आहे मी. तर ही पूर्ण पाण्यामध्ये अशी भिजवून ठेवायची, थोडा हाताने चोळून पण घ्यायची आहे, म्हणजे त्याचा थोडा चिकटपणा कमी होईल. तर चीक जो असतो तो बरोबर पाण्यामध्ये उतरतो याचा. 5 मिनिट मी असंच ही कुयरी सगळी पाण्यामध्ये भिजत ठेवली आहे आणि आता 5 मिनिटांनी हे पाणी मी आता बदलते. तर हे पाणी ओतते मी आणि दुसरं पाणी घेऊन पुन्हा एकदा स्वच्छ हे धुवून घेते कुयरी. प्रत्येक सीझनमध्ये मिळणाऱ्या भाज्या आपण नक्की खाल्ल्या पाहिजेत. तर या सीझनची ही फेवरेट भाजी आहे, त्यामुळे ती प्रत्येकाच्या घरात एकदा तरी झालीच पाहिजे. थोडी मेहनत असते ही भाजी बनवायला, कारण हाताला थोडं चीक लागतं, पण चवीला पण तेवढीच छान लागते ही भाजी. तर इथे मी दुसऱ्या पाण्यामध्ये पण ही कुयरी छान अशी स्वच्छ धुवून घेतली आहे आणि आता कुकरमध्ये मी कुकरच्या भांड्यामध्ये काढून घेतली आहे. आता ही कुयरी पूर्ण भिजून त्याच्यावरती थोडं राहील एवढं पाणी ओतायचं आहे कुकरमध्ये आणि थोडं मीठ घालायचं, म्हणजे कुयरी आपली लवकर शिजते. तर कुकरला 3 ते 4 शिट्ट्या काढून घ्यायच्या आहेत. तुम्ही पातेल्यात पण शिजत ठेवू शकता, पण कुकरला झटपट होईल, त्यामुळे मी नेहमी कुकरलाच शिट्ट्या काढून घेते. तर मी कुकरला इथे 4 शिट्ट्या काढून घेतल्यात आणि कुकर थंड झाल्यानंतर ही कुयरी अशी गाळून घ्यायची आहे. त्यासाठी मी एका भांड्यावरती चाळण घेतली आपली पुरणाची आणि हे बघा किती चीक निघालं आहे. तर आता सगळा चिकटपणा गेलेला आहे आणि आता आपली कुयरी भाजी बनवण्यासाठी तयार आहे. तर ह्या अख्ख्या कुयरीची पण अशा तुकड्यांची पण भाजी बनवू शकता, पण मी आज इथे बिना ग्रेव्हीची छान अशी चिवड्यासारखी भाजी बनवणार आहे. तर तुम्ही बघू शकताय मी ही कुयरी जी आहे ती अशी खलबत्त्यामध्ये बारीक करून घेते. हे बघा या पद्धतीने अगदी झटपट होतं, कारण कुयरी शिजलेली आहे त्यामुळे अगदी झटपट ही बारीक होते. तुम्ही पाट्यावर पण करू शकता, माझ्याकडे पाटा नाही आहे तर मी खलबत्त्यामध्ये अशी थोडी थोडी चेचून घेते. थोडी चेचून मग ती तुम्ही हाताने पण सुटसुटीत करू शकता. तर चला मी इथे कुयरी चेचून घेते, पण तोपर्यंत तुम्हा सगळ्यांना एक छोटीशी विनंती, तुम्ही जर आपल्या रायगड कट्टा चॅनलवरती नवीन असाल किंवा आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायचं राहिलं असेल तर लगेचच हे दोन बटन दाबा, म्हणजे आपला पुढचा व्हिडिओ सगळ्यात आधी तुमच्यापर्यंत पोहोचेल. तर बघा इथे मी सगळी कुयरी छान चेचून घेतली आहे. तर चला आता झटपट मसाले घालूया. सगळ्यात आधी हळद, त्यानंतर आपला साठवणुकीचा मसाला जो कोणता असेल तो, तर मी नेहमी आगरी मसाला वापरते तो मी टाकला आहे. त्यानंतर गोडा मसाला, गरम मसाला. आता मीठ घालूया, पण मीठ थोडं कमी घालायचं आहे कारण उकडताना आपण मीठ टाकलेलं आहे. आणि आता हाताने हे सगळे मसाले व्यवस्थित या कुयरीला सगळीकडे लावून घ्यायचे आहेत. बघा किती छान दिसते आपली कुयरी, छान चिवड्यासारखी दिसते. तर मी कोथिंबीर घातली नव्हती, तर आता मी कोथिंबीर थोडीशी घेतली आहे आणि आता पुन्हा एकदा ही कोथिंबीर या कुयरीमध्ये छान मिक्स करते. बघा कुयरी छान कांदेपोळ्यांसारखी चिवड्यासारखी दिसते. इथे फोडणीसाठी मी दोन मोठ्या आकाराचे कांदे बारीक चिरून घेतलेत, मिरच्या बारीक चिरून घेतल्यात, कढीपत्ता आहे आणि लसूण थोडंसं चेचून घेतलं आहे. तर चला पटकन फोडणी देऊन घेऊया. त्यासाठी कढईमध्ये तेल गरम केलं, राई आणि जिऱ्याची फोडणी केली आहे आणि आता सगळ्यात आधी मी लसूण घातलं आहे, कढीपत्ता, त्यानंतर मिरची. छान फोडणी बसली की आता वरनं कांदा घालूया. कांदा भरपूर थोडा वापरायचा आहे, थोडा जास्त प्रमाणात. भाजी पण छान होते त्यामुळे आणि भाजी पण वाढते. चला कांदा थोडा मऊ होईपर्यंत परतून घ्यायचा. त्यानंतर इथे मी एक छोटा चमचा लाल काश्मीरी मिरची पावडर टाकली आहे, त्यामुळे कलर खूप छान येतो आपल्या भाजीला. कांदा थोडा परतून घ्यायचा मसाल्यामध्ये आणि मग आता कुयरी घालायची आहे आणि कुयरी पण आता व्यवस्थित या फोडणीमध्ये छान मिक्स करून घ्यायची. आणि अशी मिक्स करून झाल्यानंतर ह्याच्यावरती झाकण ठेवायचं आणि 5 मिनिटाची मध्यम गॅसवरती एक वाफ काढून घ्यायची. 5 मिनिटांनी मी झाकण काढलं आहे आणि बघा या सीझनची फेवरेट भाजी आपली कुयरीची भाजी तयार आहे. तर आता वरनं किसलेलं ओलं खोबरं घालायचं, कोथिंबीर घालायची आणि मग भाजी आपण खायला तयार.
मी इथे ओलं खोबरं नाही घातलं, मी फक्त कोथिंबीर घातली आहे, कारण मला सीजनल भाज्या ज्या असतात त्यात शक्य तेवढं एक्स्ट्राचे जे मसाले किंवा इतर साहित्य काय असेल ते मी वापरणं टाळते आणि शक्य तेवढं त्या भाजीमध्ये किंवा त्या पदार्थामध्ये नॅचरलपणा कसा येईल हे बघत असते. तर चला, आजची आपली कोकण स्पेशल कुयरीची भाजी तयार आहे. आजची रेसिपी, आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते मला कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक शेअर करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर चला भेटूया पुन्हा पुढच्या अशा छान व्हिडिओमध्ये, रेसिपीमध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर, मस्त खा आणि स्वस्थ राहा.